नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काकडे, राहणार लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तर ही मिरचीचा प्लॉट आहे, कळमसऱ्या येथील आहे. तर या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून मिरची लावण्याच्या संदर्भात मार्गदर्शन घेतले. आपलं मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन तंत्रज्ञान याच्या आधारित फोन करून त्यांनी फोनवर मार्गदर्शन घेऊन घेतले. अगोदर माहिती वगैरे मिळवून घेतली आणि त्या पद्धतीने यांनी मिरची लागवड केली आणि त्यांची मिरची अतिशय एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथ करत आहे आणि मिरचीची क्वालिटी वगैरे आपण पाहू शकता. त्यांना आपण विचारणार आहोत, त्यांचे 5 मिनिटाचे मनोगत घेणार आहोत की खरोखर मिशन समृद्धी अंतर्गत यांना कसे अनुभव आले, कसे आपल्या खरोखर मार्गदर्शनाचा फायदा झाला की नाही, त्यांना आपण विचारणार आहोत. तर व्हिडिओ बघण्यासाठी शेवटपर्यंत राहा. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
आपलं नाव सांगा.
संजय राजबन भोई.
राहणार?
कळमसरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तर आपण मिशन समृद्धी अंतर्गत मिरचीची लागवड केली, तर आपला परिचय कसा झाला होता?
ऑनलाईन झाला सर, ऑनलाईन.
ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही मला कॉल केला आणि मिरचीच्या संदर्भात आपण चर्चा केली.
हो.
तर आपण मिरची लागवड करीत असताना आपण कशी करणार होतो याच्या अगोदर?
आधी सर आपण लोटर मारायची इच्छा होती आपल्याला, पण मग तुमचं मार्गदर्शन घेऊन सर आपण नागटी केली.
नागटी केली.
नागटी करून सर आपण मिरची लागवड झाली. आता आपल्या मिरची चांगली आहे.
मिरची चांगली. तर नागटी करून बेड वगैरे पाडले आपण ना, तर त्याचा काय फायदा झाला आपल्याला, काय दिसून येतंय?
हो. फायदा म्हणजे असा झाला की भुसभुशीची जमीन आहे. लोटरचं मारला असतं तर लोटरनं कडका म्हणजे असे माती निघाली नाही असती, तर नरम वावर आहे नागटी.
नरम आहे, मशागत झाली नसती.
हो.
आणि जे रूट प्रॉब्लेम आहे, कडक जागेवर आपल्या म्हणजे मुळ्या टेकून गेल्या असतात तर मिरची ब्लॉक झाली असते.
झाली असते.
तर आपण पहिले औषधी घेतली होती, ऑक्टोंबर महिन्यामध्ये पाऊस आला होता, त्याच्या अगोदर आपण वांग या पिकासाठी औषधी घेतली होती.
हो, घेतली होती. पण पाऊस असल्या कारणामुळे ते फवारणी रद्द, मी मारलीच नाही वांग्यावर.
अच्छा.
पण आपल्याला मिरची लावायची होती म्हणून ते प्रोडक्ट आपण मिरचीवर वापरले.
मिरचीवर वापरले.
हो.
तर कोणते कोणते प्रोडक्ट वापरले होते?
आपण लेक्सा, प्रोटेक्शन, क्वालिटी एस,
हे वापरले आपण ना मिरचीसाठी.
हो. मिरचीसाठी.
आणि तिकडे कशा वापरले ते?
ते आपण मेथी टाकली होती 10 किलो, पण त्या मेथीवर आपण आवडा रिझल्ट भेटला त्या प्रोटेक्शनचा, क्वालिटी याचा भरपूर रिझल्ट भेटला.
अच्छा.
त्याच्यामुळे आपण ते प्रोटेक्ट
म्हणजे काय फायदा झाला ते आपलं लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन?
पण त्याच्यामुळे फुटवे क्वालिटी भाजीचे
फुटवे भाजीचे, मेथीचे भाजीचे फुटवे वगैरे जास्त वाढले.
जास्त वाढले सर.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तिथून अजून विश्वास तुमचा बळकट झाला.
हा, बळकट झाला आणि तेच प्रोडक्ट आपण मिरचीला आजपर्यंत बी तेच वापरले.
मिरचीला वापरले. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे, लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन क्वालिटी स्प्रेडर हे सुरुवातीपासून आपल्या मिरचीला फवारणी करत होते आणि त्यांचा काही दिवसापूर्वी आपला फोन खराब झाल्यामुळे आपल्याशी संपर्क न झाल्यामुळे त्यांनी फोनवरच ऑनलाईनच्या माध्यमातून मार्गदर्शन घेत राहिले आणि करत राहिले.
हां,
वास्तुपालक त्यांचं ना आपलं 5 किलोचं अंतर आहे लोहारा ते कळमसरा. तर ते त्यांना आता ही दुसरी विजिट आपण 8 दिवसामध्ये दिली, तर त्याच्या अगोदर त्यांनी फोनवरच सगळं ट्रीटमेंट घेत आहात.
5 किलोमीटर.
तर आपण आता मिरचीची क्वालिटी वगैरे आणि फुटवा वगैरे?
चांगली सर. हा, एकच मस्त आता ग्रोथ झाली ना. आता ते आपण ते फवारणी मारली तुमची.
फवारणी केली होती.
हो, तुमच्या हिशोबाने
तर आता आपलं येणार जाणारे शेतकरी काही
बरेचसे जण विचारता मला कोणाचं मार्गदर्शन चालू आहे, आम्हाला बी सांग असं की असं प्लॉट आता एकच नंबर आवडा थंडीचा आवडा असा प्लॉट बसत नाही, पण मस्त डेव्हलप एकदम झाडं बी झाले.
अच्छा. बसत नाही असं म्हणणं आहे. झालं झालं. तर मिरचीचे म्हणजे काही तुम्हाला शंका वगैरे वाटते मिरचीबद्दल काही?
काहीच नाही सर.
आता किती दिवसाचा प्लॉट झाला आहे आपला?
आपला तरी बी आपले 18 नोव्हेंबरची लागवड आहे.
अच्छा, 18 नोव्हेंबर.
हो.
आणि व्हरायटी कोणती आहे?
आपले F1 Vaishali.
एकूण वैशाली.
हां, F1 Vaishali.
आता फुलं लागण्यास सुरुवात झालेली आहे.
हा, मिरच्या बी लागल्या सर. हा,
हां, तर तुम्हाला काय वाटतं की मिरची सक्सेस होईल का नाही?
तुमचं मार्गदर्शन आहे तर मिरची हमखास सक्सेस होईल आपली.
अच्छा, बघा शेतकरी मित्रांनो, हे मिरची लावण्यासाठी नवीनच आहात, पहिलंच वर्ष आहे आणि यांना येणार जाणार ते रस्त्यावर शेत असल्यामुळे इतर शेतकरी बांधव त्यांना विचारत आहे की मिरची अशा वातावरणात सक्सेस जमत होत नाही, सक्सेस होत नाही.
हो. हा, आपण पहिलाच वर्ष आपली मिरची. हा, जमत नाही बुवा, असं सक्सेस होत नाही.
तर आपले मिशन समृद्धीचे मार्गदर्शन तंत्रज्ञानावर आधारित त्यांनी असं मस्त डेव्हलप केलेलं आहे मिरचीचं प्लॉट.
सर, तुम्ही मिरची वापरून औषधी समाधानी आहात?
भरपूर सर, एकच नंबर औषधी आहे. क्वालिटी एच प्रोटेक्शन भरपूर एकच नंबर औषधी मिरचीसाठी तर एकच नंबर आहे डायरेक्ट. फुटवे क्वालिटी आणि ग्रोथ झाडाची एकच नंबर होते.
अच्छा. आता तुम्ही आणि ते आता इथून मिशन समृद्धी अंतर्गत इतर पिकांवर तुम्ही वापरणार औषधी?
भरपूर पिकांवर आता हे क्वालिटी एच प्रोटेक्शन हे प्रोटेक्ट आहे ना, हे आपण कायम वापरणार आहे.
कायम वापरणार म्हणजे याच्यानं तुमचा फायदा होतो आहे.
हो, आपल्याला फायदा बी झाला ना, आपल्याला एकच नंबर रिझल्ट आहे त्याचा.
बरं, औषधीचाच फायदा झाला का इतर गोष्टी?
मग मार्गदर्शन झाला सर आपल्याला आधी.
हा.
आपण पहिल्यापासूनच मार्गदर्शन आपण मिरचीसाठी घेतलं आहे,
अच्छा. म्हणजे मिरचीसाठी मार्गदर्शन घेतलं, त्याचा अगोदर तुम्हाला लाभ झाला आणि मग नंतर औषधाचा लाभ झाला.
लाभ झाला.
किंवा मार्गदर्शन घेण्याच्या अगोदर तर तुम्हाला औषधी मिळालीच नाही, तर त्याचे तुम्ही रिझल्ट पाहिलेच नाही.
नाही. नाही पाहिले.
तर मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन भेटलं तुम्हाला.
हो सर.
अच्छा. तर याच्याबद्दल समाधानी आहात आपण?
समाधानी आहे सर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.